आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, मी नितीन गव्हाणे, महाराष्ट्र न्यूज मराठीमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज संतश्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराजांची पालखी यवत वाचून वरवंड या ठिकाणी मुक्कामी जात आहे. आपण या ठिकाणी पांडुरंगाची मनोभावी सेवा करण्यासाठी भैरवनाथ शिक्षण संस्था मंडळाने या ठिकाणी भव्य अशी रांगोळी काढली आहे. आपल्यासमोर ते शाळेचे शिक्षक आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया किती वर्षापासून आपण हा उपक्रम राबवतो आणि याच्या पाठीमागला हेतू काय.
नमस्कार, रामकृष्ण हरी. आता आमचं हे 24वं वर्ष आहे. भैरवनाथ शिक्षण मंडळ खुटबाव आमची संस्था आणि आमची शाळा, आमचे सहशिक्षक आणि विद्यार्थ्यांची टीम ही रांगोळ्यांच्या पायघड्या घालत बोरी भडक जिथून दौंड तालुक्याची हद्द सुरू होती आणि जिथे समाप्त होती अशा उंडवडी इथपर्यंत या 55 किलोमीटरचा जो रस्ता आहे, या रस्त्याला वारकऱ्यांच्या सेवेमध्ये या रांगोळ्यांच्या घड्या घालत असतो आम्ही.
आपल्या समाज या शाळेच्या विद्यार्थिनी आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. काय सांगाल तुम्ही, आपण या ठिकाणी स्वागत करताय या रांगोळी घालून, त्या पाठीमागचा हेतू काय?
वारकऱ्यांना चांगलं वाटावं आणि आम्हालाही आनंद मिळतो. आमची शाळा भैरवनाथ विद्यालय खुटबाव, माननीय रमेश आप्पा थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली आज 24 वर्ष झालं आमची शाळा पायघड्या घालत आहे. आम्हाला खूप आनंद वाटतो. आम्ही 15 मुली आहेत टोटल.
या ठिकाणी 15 मुलींनी ही पायघड्या घालण्याची रांगोळीची स्पर्धा गेले 24 वर्षापासून चालू आहे.
नमस्कार, आमची भैरवनाथ शिक्षण मंडळ खुटबाव ही जी संस्था आहे, ही संस्था सलग 24 वर्ष झाले या ठिकाणी ही अविरतपणे ही सेवा या ठिकाणी पांडुरंगाच्या चरणी या ठिकाणी अर्पण करते आणि रांगोळीच्या माध्यमातून वारकऱ्यांना मनोभावी या ठिकाणी एक आनंद मिळावा किंवा त्यांना एक प्रकारची या ठिकाणी ऊर्जा मिळावी वारीमध्ये चालण्यासाठी, म्हणून आम्ही ही रांगोळीच्या पायघड्या या ठिकाणी बोरी भडक ते उंडवडी या 55 किलोमीटरच्या अंतरामध्ये या ठिकाणी टाकत असतो आणि ही आमची सेवा अशीच अखंड अविरतपणे आम्ही या ठिकाणी चालू ठेवणार आहोत.
अशीच आमची सेवा यापुढेही चालू राहणार आहे. या ठिकाणी या रस्त्यावरून जाणारी पालखीचं कुठेतरी लक्ष या ठिकाणी या रांगोळीकडे जावं असा एक मूळ हेतू या शाळेचा आहे. कॅमेरामॅन गौरव दिवेकरसह नितीन गव्हाणे, maharashtranewsmarathi, चौफुला, केडगाव, वाखारी.